Bavdhan खिलारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नाद खिलार जातीचा वारसा महाराष्ट्राच्या परंपरेचा. आता एक नवीन खरेदी झाली, आज पुन्हा एक खरेदी. तर आपण मालकांचं नाव आणि जाणून घ्या. नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
माझं नाव सुरेश संजय मातेकर.
बर, मग खरेदी केली, कुठनं आणला बैल काय?
खरेदी सुरूरच्या इथनं आणला, वैभव व्यापारी म्हणून.
आणि मागं त्यांनी एक खोंड आणला होता, त्यावेळेसच सांगितलं होतं की पुढल्या वर्षी आपला भैरवनाथाच्या बगाडाला एक बैल असेल आणि काल त्यांनी बैल आणलेला आहे. तर आपली इच्छा बऱ्याच दिवसापासून होती की आपला एक बैल असावा आपल्या दावणीला.
हा, लय दिवसापासून इच्छा होती बैल पाहिजे म्हणून आणि बघता बघता विचार पण मला नव्हता बैल हा बघायला जायचंय म्हणून. अचानक ते ठरलं म्हणजे बैल बघायला जायचं म्हणजे ध्यान मी नाही, कुणा विचारलं नाही, काय नाही, आपलं गेलं आणि ते पसंत पडला की आपलं ठरवून टाकला.
बर, आता आपण हे करत असताना काय काय करता ते बी सांगा आम्हाला. बैल आणण्यासाठी प्रयत्न तुमचं काय काय केले तुम्ही?
बैल आणण्यासाठी म्हणजे अचानक ठरलं म्हणजे तसं म्हणायला गेलं तर ठरला की आपलं म्हटलं चला आता सगळं बघितलं बैलाचं. जोडीदारांना फोन केला, आणला बैल असा असा बघितलाय आणि दोघं तिघं आलीत, मग बैल बघितला सगळे ते पारखून. आपण पण ह्या क्षेत्रात नवीनच असल्यामुळं ते त्यांना पाराखला की म्हणले हाय पसंत घे आपला, हाय व्यवस्थित, मार्का नाही का नाही, चांगला माप आहे हे, मग आपला केला मग पसंत.
मार्गदर्शन कोणी केलं जास्त करून बैल घेताना?
मार्गदर्शक काय दशरथ ठोंबरे, राजू गायकवाड, रुपेश झांजरणे, कार्तिक गायकवाड, शरद झांजरणे, शरद शिंदे.
हा, संकेत तर राहील.
संकेत शिंदे.
परत आणलं पुढे. असं मार्गदर्शन बऱ्याच लोकांचं घेतले. बैल अतिशय सुंदर आहे.
त्याचं मी सांगतो त्याला.
ते लय बोलला, थांब जरा. तर देवावरची श्रद्धा फार महत्वाची असते. सर्व असून बी भैरवनाथाच्या बगाडाला त्यांचं एक श्रद्धा होती की आपला एक बैल झोपायचा. या वर्षी त्यांना बैल आणलाय, त्याबद्दल चार शब्द सांगावं. काय श्रद्धा तुमची काय होती? इतके दिवस तुम्ही बारकं वासरू घेतलेलं, आता बैल आणलाय आपण.
हो, बारकं वासरू होतं ते, होतं बरेच दिवस होतं वासरू. वासरू पण आता चांगलं चप्पल झालं या दत्तू शिंदेकडे ते वासरू आहे आता. आणि त्या वासराला पण मागणी वगैरे जास्त आहे. आणि वासरू म्हणजे आता घावत ना, गट बीट पास करते वासरू ते पण.
पळाव पण पळाव.
पळावे हो. ते वासरू पण बघितल्यावर मनात बसते लोकांच्या वासरू.
मागचीच गाडी आहे, पण आता असू दे.
आणि विषय म्हणजे दीपक कचरेंचे पण लय सहकार्य ह्याच्यात, यश तरटे.
बर, मार्गदर्शन त्यांचं सहकार्य, लाख मोला सल्ला.
मार्गदर्शन सहकार्य हो.
चालतंय. थांबवतो. सुरुवात कशी काय झाली?
सुरुवात आता बैल घेतला म्हणजे भाऊ आता गाडी असतो, मी कंपनीत असतो. आणि बैल घेतला की भाऊ म्हणला, भावाला लय नाद आहे बैलाचा, माझ्यापेक्षा त्याला लय नाद आहे. ते म्हणजे बैल पाहिजेच पाहिजे. ते बैल घेताना त्याला दोन तीन वेळा फोन केला, म्हणला तुला पसंत असला तर घे, बाकीचं काय नको, तुला पसंत असलं घे. बरं म्हटलं ठीक आहे. बैल पसंत, घरी बिरी काय सांगितलं नाही. मग दुसऱ्या रातच्या 11 वाजता बैल ठरवला. मग सकाळच्या मग 7, 7:30 वाजता रानात आलो तर घरातल्यांना बोलून घेतलं रानात, म्हणले असं असं मी बैल घेतला आहे, कसं काय? ते म्हणले तुमची इच्छा असली तर घ्या, आमचं काय नाही तसं. म्हणजे तो लय दिवसापासून नातांच्या म्हणजे तिथं मस्त आपल्या रक्ताला बैल पाहिजेच.
पाहिजे एकदा.
काय झालं तरी. आणि ते बैल आता एक बैल मी कायम स्वरूपी सांगा मारत नाही काय नाही, घरची सोडतेत काय होते तरी बैल लात बीत काय उचलत नाही. आणि मी कंपनी बघत बघत खोंड गाया वगैरे सांभाळत सांभाळत ह्यो नादपुरा.
जोडधंदा आपला गायांचा, शेतीला आपलं भांडवल करत कामावर जाता.
हो. हा.
चांगल्या पद्धतीने तुमचं आपलं चाललंय.
चाललंय. आणि आलं की आपलं रत्ती खुराक बिराक आता चालूच आहे त्याला.
बरं, आता आणला झोपला का?
हा, बैल गाडीला आला, बैल झोपला, परत तिथं आणून बघितला, परत दसऱ्याच्या बैलावर झोपून बघितला मी बैल.
आता घ्यायच्या अगोदर बैल आपण बैल लय दिवसापासून चाललो होतो बैल घ्यायचं.
हो, घ्यायचे.
अगोदर कुठं बघितलेला बैल?
2-3 ठिकाणी बघितले होते बैल, पण काय मनात काय बसतच नव्हते. पण आणि आपल्या बजेटमध्ये पण बैल बसत नव्हती. हे भेटला आपण म्हणलं चला आता घेऊ बैल, असं हे झालं.
ते मित्र दशरथ ठोंबरे त्यांना मार्गदर्शन करतात, ते सांगतील आपल्याला बैलाचं नियोजन कसं काय झालं काय.
काय व्हायचं, आम्ही पुण्यात जायचो, इकडे तिकडे बैल बघायला जायचो. तेव्हा सुरेश आपला संघ असायचा. पण मला बी एक बैल घ्यायचा आहे. पण कसं होतं, आपण त्याला घे बनवू शकत नाही ना. घरी 5 गुंठ जमीन नाही आपली. पण तो कंपनीत कामाला, भाऊ गाडी वाचायला, पण त्याचं बघणार कोण? पण आपण त्याला काही एवढा ना पण नाही म्हणला. माझी एक नासा भाऊ श्रद्धा आहे आणि मला एक बार माझ्या नासा गाड्याला आपल्या एकदा बैल झोपायचा आहे, मला बैल घ्यायचा आहे.
श्रद्धा.
मग वैभव बांधल बैल आलता, त्याला म्हणलं बघ, आणि आपला आपल्या मेळा मेळा त्याला बैल घेऊन दिला आपण. काय आपलं बैल तो गरीब आहे, मारत नाही काय नाही. आपला म्हटलं वडील म्हणलं तरी आपण त्याला खाया पाणी करू शकते. कंपनी गेला तो गाडी गेला तरी ती सगळी जोपासना करू शकतो. आणि बैल हातापायाला चांगला आणि देखना बैल आहे.
एक वाढेल अजून कवळा.
भरपूर वाढायला अजून भरपूर ताकद बिकत त्याला अजून येईल. आणि बैल महत्वाचा लय गुणी आहे कामाला, याला बैल चांगला आहे आणि बैल होणार आहे.
बाकी नाद करण्यापेक्षा एक आपलं मुख्य जनावर सांभाळलेले कधी बी चांगले. आता सर्वांना सांगणे माझं, आता नवीन PVC निघाली, आता ही पोरं गेम ऑनलाईन गेलाय काय, हा मुद्दा मांडायचा म्हणजे बावधनमध्ये एकही असा कार्यकर्ता नाही की असल्या नादाला नाही. बैल ह्याच्या व्यतिरिक्त कुठला पोरांना आमच्या नाद नाही. गर्वानं सांगतो, ही सांगण्याची गोष्ट आहे. आज लाख लाख 10-10 लाख रुपये पोरं कर्ज करतात ते ऑनलाईन गेम खेळून. तर कुणीच त्या वाटेला जाऊ नका, तो नाद बेकार आहे. त्यापेक्षा एक जत्रा पाळलं, भैरवनाथा सेवा होईल, तुमचं नाव होईल, तुमच्या पोरांना सांगा होईल पुढच्या पिढीला की आम्ही हे करून दाखवलं. एवढंच सांगणे. आमचे मार्गदर्शक सचिन संकेत शिंदे जरा चार शब्द बोलतील. बोला. सांगा मला जरा माहिती.
माहिती आता कसं आहे, आता माझ्याकडे बैल आहे, माझ्याकडे आता मी 2-3 वर्षाला माझ्याकडे पण बैल आहे. आता सुरेशला पण म्हणलं एखादा बैल घ्या, असू दे आपलं वानगोळा पण होईल, परत देवाच्या देवावर पण श्रद्धा आहे त्याची पण, त्याला म्हणलं असू दे आपलं घे, बैल घे आपलं.
बरोबर.
आणि महत्वाचं म्हणजे सांगितलं बगाड आमच्या.
महत्वाचं म्हणजे आता बघा राहिला 2.5 महिने. बगाड जसं जवळ येतंय तसं बैला म्हणजे माणसांना झोपा लागत नाहीत. आज कोणी आज ह्यानं घेतला, उद्या कोणी घेतला, उद्या त्यानं घेतला की पोरं तिकडच जाते ती.
तर हा नाद कसा आहे?
हा नाद म्हणजे नाद चांगला आहे.
चांगला आहे का वाईट?
जी आता बारके बारके पोरं जी गेम खेळतात त्याच्यापेक्षा हा तो नाद बेकार, पण हा नाद एक वारसा पुढे चालवण्याचा हा नाद एक नंबर चांगला आहे वार.
कोणी 10 लाखाची गाडी आणली तर बघायला नाही पण.
हो. पण हा नाद आपला एक नंबर दावणीला आपला एक असं वस्तू असते की वाईट नाही, चांगली.
बावधन खिलारला माहिती दिल्याबद्दल सर्वांचे आभार आणि असं मार्गदर्शन व सहकार्य करत राहा. धन्यवाद.
धन्यवाद.
दत्ता, तुझं काय बोलायचं? घ्या फिरून घ्या इकडं, ऊन आहे इकडून.